तर नमस्कार मंडळी, आज पहा आमच्या पप्पांनी दुपारी अचानक सरप्राईज दिलं. मला फोन आला धामणीमध्ये असताना आणि राजवीरला बाहेर घेऊन येतो, काय रिॲक्शन करते मला पाहायचं आहे. आणि तो खूप जाम खुश झाला, पळत जाऊन बाबांचं बोट धरून कसा आणतोय बघा. बाबांनी त्यासाठी स्पेशल काहीतरी आणलं आहे. तर हे पहा, पप्पा येताना खूप सारे मासे घेऊन आले होते. हा पापलेट फिश स्पेशल राजवीरसाठी होता आणि हे सगळं फ्राय करण्याचे मासे होते. त्यानंतर हे आहे ते रस्सा बनवण्यासाठी आणलेलं आहे आणि त्यासोबतच कोथिंबीर, पुदिना, लिंबू, आलं, सगळं काही फिश फ्राय मसाला वगैरे हे सगळं काही आणलं होतं पप्पांनी. <laughs> सगळ्या तयारी डिशीच आले होते. आणि पप्पांना थांबण्याचा मी हट्ट केला, थोडा वेळ थांबा, मी लगेच पटकन स्वयंपाक बनवते. आणि माझा कंटाळा मग काय असाच पळून गेला, झोपही गेली उडाली. तर फिश फ्राय मसाला आहे, फिश करी मसाला आहे. सो मी आता तयारीला लागते. स्वच्छ धुवून घेतलेले आहेत मी मासे आणि आता फिश फ्राय करण्यासाठी मसाला बनवते. तर फिश करी बनवण्यासाठी आहोंनी थोडी मदत केली, मला नारळ फोडून देत आहेत ते, तोपर्यंत मी बाकीची तयारी करते आहे. तर राजवीर बसला आहे बाबांसोबत गप्पा करत. तर मी आता आलं थोडंसं चि चिरून घेते आहे आणि आत्याबाई मला लसूण सोलून देत आहेत. मग आलं लसणाची पेस्ट तयार होईल. त्यासोबतच थोडंसं गरम पाण्यात मी इथं चिंच भिजत घातलेली आहे. आणि आता फिश फ्राय करण्यासाठी मसाला रेडी करते आहे. तर घरचीच थोडीशी चटणी घेतलेली आहे मी. त्यानंतर त्यामध्ये आलं लसणाची पेस्ट थोडीशी ॲड करते आहे. त्यानंतर जो काही पप्पांनी फिश फ्राय मसाला आणलेला आहे तो रेडीमेड आहे, त्यामध्ये खरं तर एक्स्ट्रा काही ॲड करावं लागत नाही, पण आपल्या आवडीनुसार तुम्ही आलं लसणाची पेस्ट किंवा चटणी ॲड करू शकता. तर थोडंसं चिंचेचं पाणी मी त्यामध्ये ॲड केलेलं आहे. तर ताई पाहू शकता की इकडे भात लावत आहेत, कारण पप्पांसोबत अजून एक कोणतरी त्यांचे फ्रेंड आलेले आहेत. तर असं म्हणून आम्हाला पटपटपट स्वयंपाक करायचा आहे. सायंकाळचाही घरचा स्वयंपाक लागलीच आम्ही करून घेत आहोत, कारण दुपारचे तीन साडेतीन झालेले आहेत आणि डाळीचं तर काम अजून आहेच आमच्या पाठीमागे, तर तेही पाकडायचं आहे. तर स्वयंपाकातून आम्ही रिकामे होतो आहे. तर थोडंसं बेसन मी ॲड केलेलं आहे आणि थोडंसं पाणी मी ॲड केलं आहे. तर एकंदरीत आपला मसाला रेडी झालेला आहे आणि मी पटपट पटपट असे सगळं काही माशांना लावून घेते आहे मसाला. आणि हे एक आपल्याला पंधरा ते वीस मिनटासाठी फॅनखाली ठेवायचं आहे. आणि हे फॅनखाली ठेवल्यानंतर मी फिश करी करायला घेईन.
तर पाहू शकताय सगळा मसाला लावून झालेला आहे व्यवस्थितरित्या. तर आता फक्त राहिलं आहे राजवीरच्या माशांना मसाला लावायचं. तर मीठ मसाला फक्त मी थोडंसं कमी लावलेला आहे, कारण तो फारसं तिखट खात नाही. सो चला आता बाकीची तयारी, फिश करीची तयारी करते. ते तोपर्यंत फॅनखाली सुकतायत मासे. खरंच पप्पांनी अचानकपणे येऊन खूपच सुखद धक्का दिला. खरंच कोणत्याही मुलीसाठी सासरी मिळणारा असं सरप्राईज लाखो करोडोच्या पैशांनीही मिळणार नाही. आणि मी खूप खुश झाले होते पप्पांनी असं सरप्राईज दिल्यामुळे. पप्पा पूर्वीपासूनच थोड्या कडक स्वभावाचे आहेत आणि त्यात ते पी एस आय आहेत म्हटलं आम्हाला वाटायचं की काळीज दगडांचंच असणार पप्पांचं. पण या दगडाला पाझर फुटताना मी लग्नानंतर माझ्या पाहिलं. आणि खरं सांगू का की सासर कितीही चांगलं असू द्या, पण लेकीला सासरमध्ये राहून आपल्या माहेरातील बापाचं डोक्यावर असणारं हे छत खूपच आधार, अभिमान आणि एक गर्व देऊन जातं. कारण कोणतंही संकट येऊ द्या, मागे वळून पाहिलं तर असा बाप सदैव आपल्या पाठीशी असतो. आमच्या मम्मीबरोबरच पप्पांनीही आमच्यासाठी खूप काही केलं आहे. पोलिसांची ड्युटी म्हणजे ऑन ड्युटी चोवीस तास. आम्हा बहिणी भावंडांचं शिक्षण, आजारपण यांच्या जबाबदाऱ्या पार पाडण्यासाठी त्यांनी खूप कष्ट घेतले. प्रत्येक सणाला किंवा दिवाळीला प्रत्येकांचंच घर नात्यागोत्यांनी किती भरलेलं असतं ना. पण ऐन सणासुदीला, दिवाळीच्या पहिल्या आंघोळीला आमचे पप्पा ड्युटीवर, बंदोबस्तवर असायचे. लहान असताना रात्री जाग आल्यावर पाहिलं तर पप्पा घरात नसायचे. इतक्या कडाक्याच्या थंडीतही ते रात्री अपरात्री ड्युटीवरच जायचे. आता ही कोरोनामधील लॉकडाऊनचीच गोष्ट पाहा ना, सगळे दुकाने बंद, बाजार बंद. माझ्या मुलीला राशन पाणी व्यवस्थित मिळत असेल का या काळजीने माझे पप्पा मैलोचा प्रवास करून तांदळाचं पोतं, तेलाचा डब्बा, भाज्या, मुलांचं खाऊ असं खूप सारं दैनंदिन सामान घेऊन आले होते. एवढ्याशा दुचाकीवर एवढं सामान बसलंच कसं हे आम्ही सर्वजण आश्चर्य करत होतो. पण शेवटी बापच ना तो, अशक्य त्या गोष्टी आपल्या मुलाबाळासाठी शक्य करणारा देवच जणू तो. खरंच मम्मी पप्पा, मी शब्दातही सांगू शकत नाही की तुम्ही आमच्यासाठी काय आहात. आमच्या शेवटच्या श्वासापर्यंत आम्हाला तुमच्या सावलीखाली राहायचं आहे. I love you so much my mom and dad. खरंच आई वडिलांच्या सानिध्यात आपण वयाची साठी जरी गाठली तरी आपण स्वतःला लहानच समजतो नाही का. तर चला, माझीकडं फिश करीची तयारी झालेली आहे. तर कांदा टमॅटो मी बारीक करते पेस्ट करून घेण्यासाठी. पुदिनाही मी घेतलेला आहे निवडून. तर आलं लसणाच्या पेस्टमध्ये मी थोडासा पुदिनाही ॲड करणार आहे. खोबरंही बारीक करून घेत घेणार आहे. आणि चला पुढची प्रोसेस दाखवते मी. तर आलं लसूण पुदिना मी असा बारीक करून घेतलेला आहे आणि कढई ठेवलेली आहे आता गॅसवरती. थोडासा अंधार पडतो आहे पण ॲडजस्ट करा थोडंसं माझ्यासाठी प्लीज. आता मी त्यामध्ये थोडंसं तमालपत्र तेलामध्ये ॲड केलं आहे. त्यानंतर आलं लसणाची पेस्टही टाकलेली आहे. तर हे छानपैकी परतून घेऊयात. त्यानंतर यामध्ये ॲड केले आहे तिखट एक दीड चमचा.
तेही व्यवस्थित भाजून घेणार आहोत. यानंतर ॲड केलेले आहे कांदा टोमॅटोची पेस्ट. हेही व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे जोपर्यंत या मसाल्याला थोडंसं अंगचं तेल सुटत नाही तोपर्यंत. त्यानंतर बारीक केलेला पुदिना ॲड केलेला आहे आणि यानंतर आपण बारीक केलेलं खोबरं ॲड करायचं आहे आणि व्यवस्थितरित्या परतून घ्यायचं आहे. तर मी ॲड करणार आहे गरम पाणी. थोडीशी याला उकळी फुटून द्यायची आहे. यानंतर थोडंसं पाणी आणखी मी ॲड केलेलं आहे, चिंचेचं पाणी देखील ॲड केलेलं आहे. यानंतर पप्पांनी आणलेला फिश करी मसालाही ॲड केलेला आहे. आता याला छानपैकी उकळी येऊन द्यायची आहे. त्यानंतर शेवटची आणि महत्त्वाची स्टेप म्हणजे चवीनुसार मीठ. तर याला उकळी येईपर्यंत थोडासा मी किचन कट्टा आवरून घेते. तर पाहू शकता छानपैकी उकळी आलेली आहे आणि मगच मी त्यामध्ये मासे सोडलेले आहेत. तर खाली मी फिश करी बनवेपर्यंत ताईंनी वरती चुलीवरती चपाती बनवून घेतल्या आणि आता मासे फ्राय करणार आहोत. बाजूला काम चालू आहे त्यामुळे हा आवाज थोडासा तुम्हाला येणारच आहे. सुरुवातीला राजवीसाठी असलेले हे मिठातले मासे फ्राय केले.
बरोबर.
तर राजवीसाठी स्पेशल फिश रेडी आहेत. तर पाहू शकताय मासे फॅनखाली छान सुकलेले आहेत आणि मसाला यामुळे तेलामध्ये चिटकत नाही. ही आमच्या पप्पांची टेक्निक आहे. अशा प्रकारे थोडे मासे फ्राय करून झालेले आहेत. तर मी पप्पांसाठी ताट रेडी करते कारण त्यांना निघायचं आहे. खरंच पप्पा लिंबू कोथिंबीरपासून सगळं घेऊन आलते म्हटल्यावर खरंच गावी काही मिळतं न मिळतं म्हणून सगळं काही घेऊन आलते पप्पा. तर आता असं छानपैकी मी ताट तयार केलेलं आहे.
तर चला, पप्पा आता जेवतील आणि मला खूप आनंद वाटला. पप्पा घरी येऊन जेवून गेले आणि पप्पा घरी येऊन जेवून गेल्यानंतर थोडेसे मी किंजलसाठीही मासे डब्यातून दिले. तर खूप कंटाळा आला आहे म्हणून काम काही थांबणार नव्हतं. पप्पा गेल्यानंतर हे आमचं काम चालूच होतं. आत्तीने ताई ज्या भरलेल्या डाळी होत्या तर ते पॅनकाले काय म्हणतात त्याला, ते तो शब्द मला आठवेना, तुम्हाला कमेंटमध्ये सुचला तर मला आठवणीने सांगा. तर मला जायचं होतं पिठाच्या चक्कीमध्ये. तर आजचा ब्लॉग कसा वाटला हे कमेंटमध्ये तुम्ही जरूर कळवायचं आहे. खूप मेहनत घेतलेली आहे या व्हिडिओसाठी. तर चला, एक लाईक तर होऊनच जाऊ द्या आणि स्वतःची काळजी घ्या, स्वतःला जपा.